धोका दिला जातो, ब्रेकअप केलं जातं, एकमेकाला चीट केलं जातं, एकमेकाला मारलं जातं. जी रिॲलिटी असती फक्त 1%, पण दाखवलं जातं 200-500%. जे होणार आहे त्याला तुम्ही टाळू शकत नाही आणि जे नाही होणार ते नाहीच होणार. कुणी किती पण ताकद लावून द्या. तुमच्या आनंदाचे क्षण पण टेम्पररी आहे, तुमच्या दुःखाचे क्षण पण टेम्पररी आहे, तुमची भीती पण टेम्पररी आहे. लोग मिलते हैं बिछड़ने के लिए, पैसा आता है चला जाने के लिए. अगर अच्छा हुआ तो बोलो यार उसकी मर्जी है, अगर बुरा हुआ तो साला ये मेरा कर्म है. Stop overthinking. जास्त विचार करणं थांबवा. एखाद्या गोष्टीवर आपण जास्त विचार करत बसतो. जसं एक बी आहे, ते जमिनीत तुम्ही लावलं आणि एक बी तुम्ही ड्रॉवरमध्ये ठेवलं, कुठलं बी वाढल? जमिनीत लावलेलं वाढल, ड्रॉवरमधलं ठेवलेलं काहीच वाढणार नाही आहे. ओव्हर थिंकिंग करणं म्हणजे काय, जास्त विचार करणं म्हणजे काय, की फक्त भूतकाळाच्या बेसवर किंवा भूतकाळाच्या अनुभवावरती आपण त्या गोष्टीवर विचार करत जातो की असं केलं असतं तर आज झालं असतं, किंवा मी हे केलंच नसतं तर हे झालं असतं, त्यांनी ते केलंच नसतं तर ते झालं असतं. बऱ्याच वेळा असे विचार चालले जातात. म्हणजे जो प्रॉब्लेम फक्त एवढा छोटासा आहे त्या प्रॉब्लेमला एवढ्या मोठ्या लेवलला करून बसणं, किंवा तुम्ही एक विचार करताय वर्षभर त्या विचारावर विचार करत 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 राहा वर्षभर, आउटपुट काय असेल? फक्त तो विचार असेल आणि वेगळे वेगळे अँगल असतील. पण एक विचार आहे, त्या विचाराला तुम्ही ॲक्शनमध्ये आणा, करून टाका. विचाराला ॲक्शनमध्ये आणणं, त्याच्यावर काम करणं म्हणजे त्या बीला जमिनीत लावणं, आणि फक्त विचारावर विचार करत राहणं म्हणजे त्या बीला ड्रॉवरमध्ये ठेवणं. तुम्ही मला सांगा, तुमच्या आयुष्यात असं होतंय का की तुम्ही भूतकाळावर आणि भविष्यकाळावर विचार करण्यात तुमचा वर्तमान काळ वाया घालतायत? असं जर तुमच्या लाईफमध्ये होत असेल तर तुमच्या लाईफची स्टेअरिंग तुमच्या हातात घ्यावं लागेल. टीव्हीमध्ये भरपूर चॅनल आहेत पण रिमोटच नाही आहे, तर कुठला पण चॅनल डिस्प्ले होईल. कारण की जसं या आयुष्याला 3 टेन्स आहेत, पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर. तसं ह्या लाईफच्या अगोदर पण एक पास्ट आहे, ही लाईफ प्रेझेंट आहे, आणि याच्या लाईफचा पुढला जो काळ आहे तो फ्युचर आहे. मोठ्या spiritual वेने जर आपण या गोष्टीला पाहिलं तर या जगामध्ये तुम्ही जर जास्त विचार करत राहिलात तर हे जीवन विचार करण्यासाठी, हे जीवन कर्म करण्यासाठी भेटलंय. तर याच्यासाठी काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच्यामध्ये पहिली टिप्स आहे, तुम्हाला Diversion घ्यावं लागेल. थोडंसं काय करावं लागेल, मार्ग बदलावं लागेल. तुम्ही एखाद्या विचारावर विचार करतायत ना, तुम्ही त्या विचाराला काय करा, मोठा सास घेऊन त्या निगेटिव्ह विचाराला बाहेर काढा. कारण की निगेटिव्ह विचार जे चाललेत ना, हे बाहेर काढण्यासाठी ब्रीदिंग टेक्निक पण बेटर आहे. त्यावेळेस तुम्ही डिलीट डिलीट पण करू शकता, तुम्ही काउंटिंग 100% रिटर्न काउंटिंग पण करू शकताय, किंवा तुम्ही एखादा आवडणारा एखादा म्युझिक लावा त्याच्यासोबत गा, एखादा मूव्ही पहा त्याच्यासोबत इन्व्हॉल्व, कुठंतरी खेळा, कुठंतरी आवडीच्या मित्रामध्ये कुठंतरी गप्पा मारा. म्हणजे डायव्हर्जनची गरज आहे, रिप्लेस करा. जर एखादा चॅनल आवडत नाही आहे तर काय करणार? मुलांनी कार्टून लावला आहे पण तुम्हाला कार्टून नाही पाहिजे, काय करणार?
रिमोट लावून तुम्ही चॅनल चेंज करणार. यालाच म्हणता Diversion घ्या, म्हणजे मार्ग बदला, तो विचार बदला, त्या विचारात रिप्लेस करा. तो विचार तुम्हाला त्रास का देऊ राहिलाय? इथून मागं तुम्ही काय पाहिलंय, ऐकलंय, बोललाय, हा सगळा रॉ मटेरियल यूज होतं. आणि जेव्हा ओव्हर इन्फॉर्मेशन माइंडमध्ये कंझ्युम होती वेगळ्या वेगळ्या अँगलनी, जसं आपण बॉलिवूडमध्ये, पिक्चरमध्ये, आज OTT प्लॅटफॉर्मवर, सिरियलमध्ये असे काही वेगळे वेगळे सीन दाखवले जातात की आपलं असं वाटतं आपल्या आयुष्यात पण असं होऊ शकतं. माझा नवरा मला धोका देऊ शकतो, माझी प्रेयसी मला धोका देऊ शकते, माझे आईवडील पण असं वागू शकतात, गुंडे पण असं करू शकतात, पोलीस पण असे करू शकतात. धोका दिला जातो, ब्रेकअप केलं जातं, एकमेकाला चीट केलं जातं, एकमेकाला मारलं जातं. आज जर बघितलं त्या सोशल मीडियानी जी रिॲलिटी असती फक्त 1%, पण दाखवलं जातं 200-500%. तुम्ही याच्यावर ॲग्री आहात का? ओव्हर थिंकिंग करण्यासाठी पण रॉ मटेरियल पाहिजे तुमच्याकडे. आणि रॉ मटेरियल जनरेट कुठून होतं? इन्फॉर्मेशनच्या स्वरूपात. कारण की जर भाजीपालाच नसेल तर भाजी बनणार तरी कशी? तर मग मला असं वाटतं चांगलं पहा, चांगलं बोला, चांगलं ऐका, ज्याच्यामुळं रॉंग थिंकिंग जर तुम्ही पाहिलं असेल, इथून मागं भरपूर काय अशा गोष्टी पाहिल्या असतील, तर तुम्हाला जेव्हा एखादा विचार येईन तेव्हा त्या विचाराच्या बेसवर तुम्ही त्याला ओव्हर थिंकिंग करत बसता. जीवनामध्ये जे होणार आहे ना ते होणारच असतं. जे होणार आहे, जे घडणार आहे ते घडणारच असतं. ह्या जगातली कुठलीच ताकद रोखू शकत नाही. भगवान रामांना सुद्धा जंगलात जावं लागलं, नाही रोखू शकले, जंगलात जावंच लागलं. पण जे होणार नाहीये तुमच्या प्रारब्धात, तुमच्या भोगात, नशिबात ते होणारच नाहीये, ते नाही होणार. मग मला असं वाटतं जे होणार आहे त्याला तुम्ही टाळू शकत नाही आणि जे नाही होणार ते नाहीच होणार. कुणी किती पण ताकद लावून द्या. मग का थिंकिंग करताय? जर कोणीतरी सोडून गेलंय, पुढं फायनान्शियल लॉस झालाय, कोणीतरी धोका दिलाय, कोणीतरी चीट केलाय, कोणीतरी उपकार विसरलाय, तर या जगामध्ये सगळे लोक आपले आपले व्यवहार पूर्ण करण्यासाठी येतात. सुख दुःख यश अपयश येणार असतं. जसं किर्र रात्री अंधार पडला असतो, मग सकाळी उजेड होतो, हळूहळू हळूहळू उजेड होऊन सूर्य एकदम 12-1 वाजेपर्यंत येतो, हळूहळू तो मावळायला लागतो. ह्या जगात कुठलाही क्षण, कुठलेही नाते, कुठलेही शरीर, कुठलेही संबंध परमनंट नाही आहेत, सगळं टेम्पररी. तुमच्या आनंदाचे क्षण पण टेम्पररी आहेत, तुमच्या दुःखाचे क्षण पण टेम्पररी आहेत, तुमची भीती पण टेम्पररी आहे आणि तुमचं आनंद पण टेम्पररी, तुमचा अपमान, तुमचा यश सगळं टेम्पररी आहे. ह्या जगामध्ये आपण पाहुण्यासारखे आहेत. चेक इन आहे, चेकआउट आहे, प्रत्येक गोष्टीला एक्सपायरी आहे, विचाराला पण एक्सपायरी आहे, थिंकिंगला एक्सपायरी आहे. भगवान कृष्ण सांगतात की हे मनुष्य जीवन कर्म करण्यासाठी तुम्हाला भेटलंय. तर विचार करत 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 बसून का विचार करता? निगेटिव्ह ऐकलेलं असेल, निगेटिव्ह पाहिलं असेल तर प्रत्येक ठिकाणी निगेटिव्ह पाहणार.
पॉझिटिव्ह पाहिलं असेल, पॉझिटिव्ह पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही पॉझिटिव्ह पाहणार, पण पॉझिटिव्ह पाहून पण कधी कधी निगेटिव्ह रिझल्ट येतात. कधी कधी निगेटिव्ह पाहत राहिले, निगेटिव्ह पाहत राहिले, तुम्ही डिसिजन नाही घेतला पण दुसऱ्याने घेतला, त्याचा लॉस झाला, तुम्हाला वाटू शकतं यार मी सेफ झालो. पण या जगामध्ये पोहायचं शिकण्यासाठी पण कुठंतरी पाण्या नाकातोंडात पाणी गेलं पाहिजे. जर तुम्हाला सायकल शिकायची तरी पण तुम्ही सायकलवरून पडतात, घसरतात, लागतात. तर या जगामध्ये जो पण चालणारा व्यक्ती आहे, जो पण बाळ चालतंय, आपण हे सगळे जे लोक दोन पायावर चालतात ना, हे भरपूर वेळा पडलेत म्हणून चालायला लागलेत. So stop the overthink. जास्त विचार जे येत आहेत ना, त्या विचार फक्त इन्फॉर्मेशनच्या मुळे येतात. त्याला जर डायव्हर्ट करायचं असेल तर गुड इन्फॉर्मेशन घ्यायला चालू करा. सेकंड स्टेप आहे Acceptance. जे पण झालं असेल ना त्याला ॲक्सेप्ट करा ॲज अ कर्माफळ म्हणून. मग तुम्ही जर ॲक्सेप्ट नाही केलं तर तुम्ही या पेनमध्ये निघणारच नाही. तुम्ही म्हणणार त्याची चूक होती, तुम्ही म्हणणार त्याच्यामुळं झालं, तिच्यामुळं झालं, त्यांच्यामुळं झालं, माझी काही चूक नाही. यस, ह्या भौतिक जगामध्ये काही चुका तुमच्याकडून होतील, काही चुका त्यांच्याकडून होतील, पण ह्या लाईफला, हे जे तुमचं जीवन आहे याच्या अगोदर पण लाईफ होती, याच्या नंतर पण लाईफ आहे. पण अज्ञानपणामुळं भौतिक जगात आपण शिकतोय फक्त पैसे कमवण्यासाठी, पैसा फक्त बॉडीसाठी. भौतिक जगात फक्त प्रेझेंट आणि फ्युचरसाठी यूज होतं. पास्टची लाईफ काय आहे आणि ह्या लाईफ नंतरची लाईफ काय आहे, मेल्यानंतर, याच्याबद्दल टेक्निकच माहीत नाहीये. म्हणून या जगामध्ये कोणी कितीही पण प्लान करा, फेल्युअर येणारे, त्रास होणारे, संघर्ष येणारे, प्रॉब्लेम्स येणार आहेत, रिश्ते नाते सब कुछ टेम्पररी है. लोग मिलते हैं बिछड़ने के लिए, लोग मिलते हैं बिछड़ने के लिए, पैसा आता है चला जाने के लिए. ह्या जीवनामध्ये जे तुमचं आज आहे ना, काल कुणाच तरी होतं आणि उद्या कुणाच तरी होणार आहे. जो गुंठा तुमच्या नावावर 7/12 रजिस्टर आहे ना, तो कुणाच्या तरी नावावर होता, उद्या कुणाच्या तरी नावावर होणार आहे. जरी ती मालकी तुमची असेल ना, तर ती मालकी एक्सपायर होणार असती 60, 70, 80 वर्षामध्ये. आणि तुम्ही जर म्हणले माझ्या परिवाराला जाणार आहे त्या गोष्टी, यस, पण जो परिवार तुम्ही म्हणताय तुमचा आहे, जे फॅमिली, जे खानदान तुम्ही म्हणताय तुमचं आहे, त्यांचं शरीर फक्त तुम्ही दिलंय. त्याच्या आतला जो जीवात्मा ट्रॅव्हल करतो, भगवद्गीता म्हणती की तो आपल्या आपल्या कर्मानुसार ट्रॅव्हल करतो. So accept it. खाली हाथ आए थे, खाली हाथ जाओगे. अच्छे और बुरे कर्म लेकर आए थे, अच्छे और बुरे कर्म लेकर आएंगे. और वो कर्म अच्छा और बुरा करके जो भी कमाओगे ना, जिसका भी भाग्य प्रारब्ध होगा उसको मिलता रहेगा दोस्तों. तिसरी स्टेप आहे याच्यामधून निघण्यासाठी Meditation. पण कधी कधी मेडिटेशनला बसल्यानंतर पण विचार स्टेबल होत नाही, थांबत नाही. Meditation थांबलं का लगेच एक एक दीड दीड मिनिटात माइंड डायव्हर्ट व्हायला लागतो. पण याच्यातून निघण्यासाठी तुम्ही ब्रिदिंग टेक्निक यूज करा, थोडा योगनिद्राचा यूज करा. ब्रिदिंग टेक्निकमध्ये पण तुम्ही श्वासावर केंद्रित करताना कधी कधी साऊंड Meditation आहेत, कधी कधी तुम्ही ॲफर्मेशन Meditation आहेत, कधी कधी भगवंताची मानसिक सेवा करण्याचे Meditation आहेत. याची प्रॅक्टिस तुम्हाला करावं लागेल. फोर्थ स्टेज आहे स्वतःला बिझी करा.
आपल्या गोल संदर्भात. तुम्ही जॉब करताय, शेती करताय, छोटा मोठा व्यवसाय करताय, घरकाम करताय किंवा वर्क फ्रॉम होम करताय, बिझनेस करताय, काही पण असून द्या, पण तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी व्हा. त्या रिलेटेड इन्फॉर्मेशन घ्या. ज्या पण तुम्हाला गरजेच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी लर्न करण्यासाठी आणि त्या गोष्टी करण्यासाठी स्वतःला बिझी करा. याची नेक्स्ट स्टेप हे पेशन्स ठेवा, सहनशील राहा. रात्रीतून चमत्कार होतो, पण त्यासाठी पण त्या रात्री येण्यासाठी वेळ लागतो. कारण की कोंबडी अंड्यावर बसते ना, तर 21 दिवस लागतात पिल्लू बाहेर निघण्यासाठी. तुम्ही पण तुमच्या स्वप्नावर बसलात ना तर वेळ लागणार आहे. सो पॉझिटिव्ह राहा, स्किल अपडेट करा, personal development करा, कम्युनिकेशनवर काम करा, हॅबिट्सवर काम करा, कमिटमेंटवर काम करा, थिंकिंगवर काम करा, morning routine, night routine, daily routine याच्यावरती काम करा. गॅरंटेड तुमच्या आयुष्यात तुम्ही ओव्हर थिंकिंगमधून बाय बाय करू शकतात. जीवनामध्ये जे पण काही होणार आहे ना, बस भगवान की मर्जी समझ कर एक्सेप्ट करो. अगर अच्छा हुआ तो बोलो यार उसकी मर्जी है, अगर बुरा हुआ तो साला ये मेरा कर्म है. ये अगर आप थिंकिंग रखोगे तो आपका टाइम वेस्ट नहीं होगा. प्युअर ज्ञानी माणूस आहे ना, त्याला जिवंत असणारा आणि मेलेल्या व्यक्तीबद्दल तो दुःख व्यक्त करत नाही. कारण की जो जिवंत आहे तो मरणार असतो आणि जो मेलेला आहे ना त्याला पुन्हा दुसरं शरीर भेटणार असतं. त्याच्यामुळं ज्ञानी माणसं जास्त वेळ दुःखात राहत नाहीत. मग तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे पण तुमच्या आजूबाजूला गोळा करताय ते एक दिवस जाणार आहे. आणि जर तुम्ही अज्ञानी असणार, त्रासात असणार तर तुम्हाला टेन्शन येणार. आणि सहावी टीप आहे टेक अ ब्रेक. कधी कधी ब्रेक घ्या. आवडणारी मूवी पहा, परिवारात जा, आवडते गाणे ऐका, आवडणारी फिल्म पहा, थोडंसं खेळामध्ये इन्व्हॉल्व व्हा, थोडं मित्रामध्ये जा, गप्पा गोष्टी करा, थोडंसं लाईफमध्ये जे तुमचे पुराणे दिवस होते त्याच्याबद्दल थोड्याशा मेमराईज आठवा, त्याच्याबद्दल गप्पा मारा, थोड्या जुन्या पुराला मित्रांना फोन करा, कुठंतरी फिरायला जा. अरे पुन्हा स्वतःला ट्रॅकवर आणण्यासाठी, रिस्टार्ट करण्यासाठी, रिबॉस करण्यासाठी वेळ द्या. आणि ओव्हर थिंकिंग, जे विचाराची जास्त गोंधळ, विचाराची जास्त ट्रॉफिक जेव्हा होती ना जाम, तेव्हा ट्रॉफिक कमी केली जाते, ॲटोमॅटिक ती ट्रॉफिक तिथून हलून जाते. तसं आपला विचाराचा गोंधळ, विचाराची ट्रॉफिक हटवण्यासाठी, ओव्हर थिंकिंग स्टॉप करण्यासाठी भगवान कृष्ण पण गीतेमध्ये सांगतात की मनाला कंट्रोल करणं फार अवघड आहे, पण अशक्य नाही आहे. मन कंट्रोल होऊ शकतं. मग मन कंट्रोल करण्यासाठी भगवंत म्हणतात की आतमध्ये जे गेलंय ते गेलंय, पण आता तुझ्या फिजिकल फिटनेस, तुझे डोळे आहेत, तुझे जे कान आहेत, जे आपले ज्ञान इंद्रिय आहेत, त्या ज्ञान इंद्रियाला जर चांगल्या ठिकाणी लावलं, गुड इन्फॉर्मेशन यायला लागली, तर तुमच्या ओव्हर थिंकिंगमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह वेने थिंकिंग करणार. सकारात्मकता म्हणजे तुमच्या आयुष्यात त्या गोष्टीमुळं रिझल्ट येऊ शकतात पॉझिटिव्ह थिंकिंगनीच. या जगामध्ये जेवढं काही दिसतंय ना, हे पॉझिटिव्ह थिंकिंग केल्यामुळं दिसतं. निगेटिव्ह थिंकिंग पण केली पाहिजे, पण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह थिंकिंगच्या कम्पॅरिझनमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग करणारे लोक जिंकतात. सो निगेटिव्ह थिंकिंग म्हणजे ॲनालिसिस करू शकतात, क्वेश्चन टाकू शकतात, असं झालं तर काय, तसं झालं तर काय, हे झालं तर काय, ते झालं तर काय.
पण मला असं वाटतं ओव्हर थिंकिंग फार घातक आहे. ओव्हर थिंकिंगमुळं तुमच्या आयुष्यातला वेळ वाया जाईल. ओव्हर थिंकिंगमुळं तुम्ही फार फ्रस्ट्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये जाऊ शकतात. तुमची झोप होणार नाही, तुमची बॉडीमध्ये वेगळे वेगळे आजार तयार होऊ शकतात, अक्षरशः वेडे होऊ शकतात, इव्हन डायबिटीस होऊ शकतो, केस गळू शकतात, केस पांढरे फार लवकर होतात, याचा किडनीवर दबाव होऊ शकतो, लिव्हरवर इश्यू होऊ शकतो, डायजेशन सिस्टम खराब होऊ शकते, अटॅक पण येऊ शकतो. आणि जर शरीरच खराब झालं, मेंटॅलिटी इमोशनली डाऊन झाला तर रिलेशन डाऊन होतील, प्रोडक्टिव्हिटी डाऊन होईल. तुम्ही जिथं पण काम करताय, कुठंतरी लोकं मॅनेज करताय, कुठंतरी कंपनी उभारली आहे, तर सगळीकडे त्याचा इम्पॅक्ट जाऊ शकतो. जसं बी जर आंबट असेल तर फळं सगळ्या झाडाला कसे लागणार? आंबटच लागणार. तुम्ही जर बिघडलात, तुमची थॉट बिघडला तर सगळा कॉम्प्लिकेशन तयार होऊ शकतं. जर झाड लावलं आंब्याचं तर आंबे येतील, पण झाड लावलं कारल्याचं, लिंबाचं तर सगळे लिंबच येतील. So stop overthinking, stop overthinking. पुन्हा आपण पॉईंटला रिव्हाइज करूया. ओव्हर थिंकिंग स्टॉप करण्यासाठी पहिला पॉईंट आहे Diversion घ्या, दुसरे विचार माइंडमध्ये आणा, दुसरा पार्ट आहे ॲक्सेप्ट करा ज्या सिच्युएशन आहेत त्या सिच्युएशनला, तिसरा पार्ट आहे मेडिटेशनवर जा, चौथा पॉईंट आहे स्वतःला बिझी ठेवा, पाचवा पॉईंट आहे पेशन्स राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, आणि सहावा पॉईंट आहे ब्रेक घ्या आणि स्वतःची लाईफ रिस्टार्ट करा.